मंडळी नमस्कार. खरं तर बिबट्यांची समस्या जुन्नर वन विभागात दिवसेंदिवस मोठी जटिल होत चालली आहे. असा एकही दिवस जात नाही की कुठे बिबट्या दिसला नाही किंवा कुठे बिबट्याचा हल्ला झाला नाही. आज दुपारी शिरूर तालुक्यात 13 वर्षाच्या एका चिमुकल्यावर हल्ला झाल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होते. शिरूरमध्ये महिनाभरात बिबट्याच्या हल्ल्यात 3 जण मृत झालेत आणि यामुळे नागरिकांमध्ये बिबट्याची मोठी दहशत आहे. अशातच काही वेळापूर्वी रात्रीच्या अंधारात जुन्नर तालुक्यातील गडाचीवाडी परिसरात पवन हिंगे व प्रसाद हिंगे यांना एका बिबट्याने दर्शन दिले. त्यांनी हे व्हिडिओ आमच्याकडे पाठवले. चारी क्रमांक 6 म्हणजे GMRT वरून गडाचीवाडीकडे जाताना जो कॅनल लागतो त्यावरची ही चारी आहे आणि या चारीवर हा बिबट निवांत बसलाय. खरं तर आता साखर कारखाने सुरू होतील, ऊस तोडणे सुरू होईल आणि मग बिबट पुन्हा ऊसाच्या बाहेर पडतील. खरं तर काही दिवसांपूर्वी जुन्नरची ओळख बनलेला बिबट आता मात्र त्रासदायक वाटू लागलाय. वन विभाग आणि राजकारणी मात्र सुस्त आहेत. यासाठी मोठं जन आंदोलन उभं राहण्याची गरज आहे, अन्यथा रोज एकेकाचा बळी जाईल आणि आपण काहीच करू शकणार नाहीये.
हॅलो, हे बघ पुढे बघ, वाघ बघ बसलेला आहे. दिसतोय का तुला? नाही.